हां, जे आपले जुने मीटर्स होते त्यांचं जे बिल महिन्यामध्ये येत होतं पाचशे रुपये, आता स्मार्ट मीटर ज्यांचं पण लावलेलं आहे त्यांची तक्रार माशी आलेली आहे आणि ते सांगतात की आमचं आठ ते दहा युनिट चोवीस तासाला जास्ती पडतात. म्हणजे जे जुन्या मीटरमध्ये पाचशे रुपये बिल येत होतं ते आता स्मार्ट मीटरमध्ये पंधराशे रुपये बिल येत आहे. आता गरीब लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांची एवढी का आपले हे नाही, कमाई नाही आहे, तर ते लोक कुठून पैसे आणतील? आणि हे मीटर ला लावायची गरज काय आहे? आपले जुने मीटर आहेत ते चांगले आहेत. आता हे जे इलेक्ट्रिकवाले आहेत आपले, ते जातात तिथं आणि ते जुने मीटर काढून नवीन मीटर लावतात. का माहिती आहे? ह्याचं कारण असं आहे की अ- अडाणीने त्यांना टार्गेट दिलेलं आहे की हे जुने मीटर काढून आपले नवीन मीटर लावा. ह्यासाठी माझा असा विरोध आहे की कुणाच्यावरती जबरदस्ती करू नको. हां, जो माणूस आपल्या खुशीने तयार आहे की मीटर लावा तुम्ही, तर त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण हे बिना विचारून, विश्वास न विश्वासला घेता त्या कस्टमरला या मीटर लावतात आणि निघून येतात. आता कालचंच उदाहरण मी तुम्हाला देतोय. आमच्या बिल्डिंगमध्ये आले आणि तिथं बोलतात चावी द्या, आम्ही मीटर बघतोय. ते मी बोला काय मीटर बघताय तुम्ही? त्यांना माहिती नाही की मी माझ्या बिल्डिंगचा चेअरमॅन आहे. तर मी गेलो त्यांची चावी घेऊन आणि ते खोलून त्यांना बॉक्स दाखवला. ते बोलतात आम्ही मीटर लावतोय. बोला का लावताय तुम्ही? जुने मीटर चांगले चालले आहेत, तुम्ही का लावताय? तो तर नाही, आम्हाला आदेश आला आहे सरकारवरून की मीटर चेंज करा. बोला नाही, आमचे मीटर चेंज करायचे. मी कुलूप लावला आणि चावी माशी घेतली. बोला आमच्या बिल्डिंगमध्ये स्मार्ट मीटर लावायचं नाही, का ते स्मार्ट मीटरनी आम्हाला बिलं जास्ती येतात, ते आम्ही पे करू शकत नाही. आपले खेड तालुक्याची जी जनता आहे त्यांना माझ माझी रिक्वेस्ट आहे, अगर स्मार्ट मीटर तुमच्या इथं लावायला येत आहेत तर तुम्ही लावून देऊ नको. तुमच्यावरती जबरदस्ती करतायत तर माझा नंबर घ्या, double nine eight seven one four seven five six nine. मी तुमच्यासाठी केव्हा पण चोवीस तासामध्ये तुमच्या घरी पोचणार आणि तुमच्यासाठी या मा खेड तालुक्याच्या जनतासाठी मी उग्र आंदोलन करायला तयार आहे आणि मी ते करणार. हे हे माझे दोन शब्द बोलून मी संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.